मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी खुशखबर, कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 44.44% वाढ सरकारने निर्णय घेतला अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्याविषयी सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला सुद्धा लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 44.44% वाढ निर्णय घेतला आहे. कर्मचाऱ्यांसाठी ही एक मोठी आनंदाची बातमी आहे. मिळालेल्या बातमीनुसार आम्ही तुम्हाला सांगतो की सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 44.44% वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. आठव्या वेतन आयोगाबाबत हालचाली सुरू झाल्या आहेत. आठवा वेतन आयोगाबाबत सरकारने आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी तेलंगणापासून हैदराबादपर्यंत कर्मचारी करत आहेत. मात्र कर्मचाऱ्यांनी थोडा संयम ठेवावा असे तज्ज्ञांचे मत आहे, कारण आठव्या वेतन आयोगाबाबत सरकार अजून काहीही बोलणार नाही. वास्तविक त्याच्या नियोजनाला अजून वेळ आहे. आठव्या वेतन आयोगाचे सर्व मार्ग अद्याप बंद झालेले नाहीत. 2024च्या सार्वत्रिक निवडणूक नंतर सरकार त्याची अंमलबजावणी करू शकते अशी चर्चा आहे. म्हणजे नवीन वेतन आयोग स्थापन होऊ शकतो. आठव्या वेतन आयोगात किती वाढ अपेक्षित आहे पहा मित्रांनो. आता आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेनंतर जर सरकारने जुन्या स्केलवर वेतन सुधारणा ठेवली तर त्यात देखील फिटमेंट फॅक्टरचा आधार मानला जाईल. या आधारावर कर्मचाऱ्यांचे फिटमेंट 3.68 पटीने वाढवले जाऊ शकते. या आधारावर कर्मचाऱ्यांचे किमान वेतन 44.44% वाढू शकते. त्यामुळे कर्मचाऱ्यांचे किमान वेतन 26,000 रुपये होऊ शकते. आठवा वेतन आयोग येणार की नाही हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण सध्याच्या परिस्थितीत असा कोणताही प्रस्ताव नसल्याचे सरकारने गेल्या संसदेच्या अधिवेशनात नमूद केले होते. तथापि सूत्रांवर विश्वास ठेवला तर वेळ आल्यावर वेतन आयोग स्थापन केला जाईल, पण पगारवाढीच्या नव्या स्केलचा विचार करण्यासाठी सरकारकडे अजून वेळ आहे. त्यासाठी मार्ग शोधले जात आहेत. 2024 हे वर्ष केवळ योग्य काळ असेल जेव्हा सरकार नवीन वेतन आयोगाबाबत विचार करेल असे तज्ज्ञांचे मत आहे. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.